मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठा लग्न अक्षदा हा गेल्या 5 वर्षापासून एक मोफत सेवा म्हणून सामाजिक प्लॅटफॉर्म आहे आणि या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या विषयावर समुपदेशन करण्याचा प्रयत्न करत असतो. आमची एक विवाहविषयक प्लॅटफॉर्म आहे, त्या हिशोबाने आमचे व्हिडिओ पाहून किंवा आमच्या प्लॅटफॉर्मची माहिती घेऊन किंवा गुगलवर काही बऱ्याच जणांना आमचं एक टॉपचं चॅनल आहे आणि वेबसाईटला पण ते सर्च होतं. मराठा लग्न जरी नुसतं टाईप केलं तर एक विश्वासार्ह प्लॅटफॉर्म म्हणून आमचं त्याच्यामध्ये नाव येतं. आणि अशा स्थितीमध्ये एक फसवणुकीच्या बाबतीत लोकांना जागरूक करणारं आमचं एक एकमेव प्लॅटफॉर्म असा महाराष्ट्रामध्ये आहे की जो फसवणुकीबाबत लोकांना सावध करण्याचा प्रयत्न करतो. आणि मग अशा स्थितीमध्ये जी काही भोळी बाबडी लोक असतात, गोरगरीब असतात, लग्नासाठी त्रस्त झालेली लोक असतात, तर अशी लोकं आम्हाला फोन करत असतात. आम्ही वारंवार विनंती करत असतो की आम्हाला कृपया फोन करू नका, कारण आम्ही तुमच्यासारखेच एक सामान्य शेतकरी आहोत, शेती आणि मातीशी नातं ठेवून आहोत. तर अशा स्थितीमध्ये स्वतःचं काम करत असताना फोन उचलणं शक्य नसतं आणि बऱ्याचदा मग फोन उचलल्या जात नाहीत आणि प्रत्येकाशी बोलणंही शक्य नसतं. तर आम्हाला एक जो दिवसभरात 10-15 फोन येतात त्याच्यामध्ये एक हमखास प्रश्न असतो, गरीब घरच्या मुलींची स्थळं आम्हाला पाठवा किंवा सुचवा. दुसरं जी वर्गवारी असते तर त्याची जी आपण माहिती देणार आहे की कमी शिकलेल्या मुली, आता कमी शिकलेल्या मुली म्हणजे आता सध्या 10वी 12वीपर्यंत मुलींना कमी शिकलेल्या मुली असं समजलं जातं, कारण आता मुली उच्च शिक्षण घेऊ लागलेल्या आहेत, बऱ्याच इंजिनिअरिंग IT क्षेत्रामध्ये मेडिकल लाईनमध्ये जात आहेत. त्यामुळे कमी शिकलेल्या मुलींची जी काही वर्गवारी अशी गृहीत धरल्या जाते तर 10वीच्या आतील किंवा 10वी 12वीपर्यंत शिकलेल्या मुली म्हणजे ह्या कमी शिकलेल्या मुली असतात आणि अशा मुलींचे बायोडाटे आमच्याकडे पाठवा. तर पहिली गोष्ट या माध्यमातून आपण समजून घेतली पाहिजे की गरीब घरच्या मुली आणि कमी शिकलेल्या मुली या अशा मुलींची बायोडाटे पहिल्यांदा अशा प्लॅटफॉर्मवर येतच नाही. आणि जी काही विवाह संस्थेकडे किंवा जे काही फेसबुक आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्ही जे बायोडाटे पाहतात तर ते 100% हे फ्रॉड बायोडाटे असतात, फसवणूक करणारे असतात. यापासून आपण सावध असलं पाहिजे, हे वारंवार आम्ही सांगत असतो. आणि याच्यामध्ये जर मी आता ही विवाह संस्था किंवा हा विवाहविषयक प्लॅटफॉर्म चालवतो आणि माझ्या परिसरामध्ये, माझ्या गल्लीमध्ये, माझ्या यवतमाळमध्ये एखादी गरीब घरची मुलगी आहे, तर मी तिच्यासाठी पहिल्यांदा जर तिचा बायोडाटा माझ्याकडे आला तर मी तिच्यासाठी एखाद्या स्थळाचा शोध माझ्या परिचयाच्या लोकांमध्ये घेईल, माझ्या नातेवाईकांमध्ये घेईल, जे त्यांचे नातेवाईक असतील, जे माझे नातेवाईक असतील किंवा माझ्या आणि त्यांच्या ओळखीचे असतील किंवा कॉमन असतील, माझ्या तालुक्यात मी त्याचा शोध घेईल किंवा माझ्या शेजारच्या तालुक्यात बघेल, माझ्या जिल्ह्यापुरता मी शोध घेईल किंवा माझ्या शेजारच्या जिल्ह्यात फार तर की जिथे कुठेतरी नात्यागोत्याची किंवा ओळखीची लिंक लागते अशाच ठिकाणी मी त्यांचा शोध घेईल.
दुसरीकडे मी जर वाशिम जिल्ह्यातला असेल आणि मला जर समजा सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या साईडवरून जर फोन येत असेल की दादा तुमची काय जी फी असेल तर ती आम्ही द्यायला तयार आहोत, लाख 2 लाख रुपये, 5-5 लाख रुपये पण आम्हाला लोक ऑफर करतात. आम्ही त्यांना सांगत असतो की आम्ही शेतकरी आहोत, भिकारी नाही. मात्र लोकांना या गोष्टीचा राग येतो. तर असो, परंतु मग आता वाशिम जिल्ह्यातली मुलगी किंवा सोलापूर जिल्ह्यातली मुलगी इकडं आमच्या भागात देतील का किंवा आमच्या भागातली त्या भागात देतील का? बरं समजा दिली, माझ्या परिचयातली एखादी मुलगी आहे आणि ती एखाद्या वेगळ्या अनोळखी ठिकाणी ती दिली, त्या मुलीच्या आईवडिलांना त्या लोकांनी बिदागी दिली समजा, किंवा <coughs> असं म्हणू की आपण आता मुलांकडचे पहिले हुंडे घेतो ते आता मुलीकडच्याला पैसे देण्याची काही ठिकाणी प्रथा रूढ झालेली आहे. ते कायदेशीर मान्य नाही आहे, पण हे अंधारातून सगळे व्यवहार चालत असतात. मग एखाद्या मुलींच्या आईवडिलांच्या नावाने किंवा मुलींच्या नावाने 2 लाख रुपये त्यानं टाकले किंवा तिच्या खात्याला जमा केले किंवा कुठल्याही माध्यमातून तिच्या अंगावर दागिने घातले आणि अशा पद्धतीमध्ये ते लग्न झालं आणि 10-15 दिवसामध्ये किंवा एखाद्या महिन्यामध्ये, 4 महिन्यामध्ये, 6 महिन्यामध्ये त्या मुलींच्या संदर्भात काही वाद झाली किंवा ती घर सोडून निघून गेली किंवा प्रकरण पोलिसांपर्यंत पोहोचलं, तर अशा स्थितीमध्ये एकामेकाविरुद्ध तक्रारी तर होतीलच, परंतु जो मध्यस्थ आहे म्हणजे आमच्यासारखा जे काही प्लॅटफॉर्म आहेत तर यांनीही सोयरीक जुळून दिली होती म्हणून आमचंही नाव त्याच्यामध्ये गोवलं जाईल आणि अशी रिस्क कोणती लोकं घेतील हा विचार आपण केला पाहिजे. आणि मग अशी जी काय आहेत सोयरीकी जुळवणारी तत्व, तर हे महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणीमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जवळपास असे रॅकेट सक्रिय आहेत. हे वाड्या वस्त्यावर जातात, कुठेतरी मुलींचा शोध घेतात, त्यांना त्या रॅकेटमध्ये फसवतात किंवा त्याच्यामध्ये ओढून घेतात. मुलींच्या आईवडिलांना त्या बाबतीत आमिष दिलं जातं की तुम्हाला लाख 2 लाख रुपये मिळवून देतो, हे यांची दलाली घेतात. बरेच बहादर असे असतात की त्या मुली त्या माध्यमातून ट्रेन केलेल्या असतात. म्हणजे बरेच असे प्रकरणं उघडकीस आलेले आहेत की मुलगी एका ठिकाणची, तिचं आधार कार्ड वेगळं, तिची जी काही मावशी दाखवली जाते तर ती मावशी वेगळ्या ठिकाणची, तिच्या आणि तिच्या नात्याचा आणि जातीचा काही एक संबंध नसतो. अशाच काही पोलिसांनी प्रकरणं उजेडात आणलेली आहेत. मुलीची आई म्हणून जी काही इंट्रोड्यूस केली तर तिचं आडनाव, आधार कार्ड किंवा तिचे डॉक्युमेंट तपासल्याच्या नंतर पोलिसांच्या असं लक्षात आलं की मुलगी वेगळ्या आडनावाची आहे, तिची आई वेगळ्या आडनावाची आहे, ती वेगळ्या जातीची, ही वेगळ्या जातीची, हे सगळे बनावट असतात. मग ही लोकं काय करतात, कुठेतरी एखाद्या मंदिरावर वगैरे कोणाच्या तरी एखाद्या घरी हे पाहण्याचा कार्यक्रम ठेवतात, मंदिरावर एखाद्या लग्न लावतात आणि लग्न लावल्याच्या नंतर रातोरात ती मुलगी दागिने अंगावरचे घेऊन किंवा घरातील पैसे नाणे घेऊन पळून जाते. तर ह्या अशा गोष्टी होत नसतात. <clears throat> या गोष्टीपासून आपण सावध असलं पाहिजे. ग्रामीण भाग हे लाईट गेली. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.